अमरावतीकरांच्या सहनशीलतेचा अंत पाहणारा एक प्रश्न. शहरातील जीवनवाहिनी असलेला राजकमल रेल्वे पूल अचानक बंद करण्याचा निर्णय प्रशासनाने कोणत्या विचाराने घेतला? हा केवळ एक रस्ता बंद करण्याचा निर्णय नाही, तर गणेशोत्सव आणि नवरात्रीसारख्या महत्त्वाच्या सणांच्या तोंडावर लाखो नागरिकांची रोजची जीवनशैली आणि शहराची अर्थव्यवस्था पूर्णपणे ठप्प करणारा निर्णय आहे. सत्ताधारी पक्षाचे नेते आणि पालकमंत्री या गंभीर समस्येकडे का दुर्लक्ष करीत आहेत? विकास केवळ कागदावरच आहे का, असा सवाल आज प्रत्येक अमरावतीकर विचारित आहेत.
24 तारखेच्या मध्यरात्री पोलीस प्रशासनाने राजकमल रेल्वे उड्डाणपुलावरचा प्रवेश निषेध व बंद केला. बंदबाबतचे आदेश जारी केले. त्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी नागरिकांमध्ये गोंधळ निर्माण झाला. कारण की आपणा सर्वांना माहीत आहे की उद्यापासून गणेशजीचे आगमन होत आहे आणि प्रत्येक ठिकाणी उत्साह साजरा करण्यात मोठ्या प्रमाणात येतो. म्हणून गणेशजीचे आगमन म्हणा, त्यांची रॅली म्हणा, त्यांची मिरवणूक म्हणा किंवा अशा प्रकारच्या मोठ्या प्रमाणात amravati शहरामध्ये कार्यक्रमाचं आयोजन होत असतो. तसेच नेहरू मैदान व गांधी चौकमध्ये गणेशजीच्या मूर्तीची मोठ्या प्रमाणात मार्केट आहे, खरेदी करण्यात जाते, ते साहित्य विकत घेतल्या जाते, तिथं नागरिकांची गर्दी असते. अशा परिस्थितीमध्ये अशा आदेश जारी करून नागरिकास वेठीस धरण्याचा प्रशासनाने प्रयत्न केलेला आहे. प्रशासनाने आधी वाहतूक जे संघटना आहे, जे म्हणा शैक्षणिक क्षेत्र संस्था आहे, रुग्णवाहिका संघटना आहे किंवा म्हणा ST महामंडळ आहे किंवा ज्याही व्यापारी संघटना आहे, यांची आधी त्यांनी बैठक घ्यायला पाहिजे होती. त्यांना या प्रकरणाची जाण द्यायला पाहिजे होती, त्यांना माहिती द्यायला पाहिजे होती की अशाचा प्रकरण आहे, हे शिकस्त उड्डाणपूल आहे, याचं स्ट्रक्चर ऑडिट झालेलं आहे, या काही नंतर हे डेंजर झालेलं आहे, म्हणून याला पाळण्याची गरज आहे. परंतु याच्यापेक्षा खतरनाक आणि डेंजर विषय आहे की या उड्डाणपुलासंदर्भात 2023मध्ये प्रशासनाने शासनाकडे 2250 कोटीचा निधीबाबतची मागणी केली होती आणि प्रस्ताव मंजुरीकरिता पाठवला होता. त्या प्रस्तावाला अजूनही मंजुरी देण्यात आलेली नाही, त्या निधीची अजूनही मंजुरी झालेली नाही, म्हणून हा प्रश्न अजूनही रेंगाळत आहे. त्याचप्रमाणे 2 वर्षात स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणा किंवा पालकमंत्री म्हणा यांचं या गंभीर विषयाकडे दुर्लक्ष झाल्यामुळे आज नागरिक वेठीस धरण्यात आलेले आहे. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये आज वाहतूक व्यवस्था बंद करणे, उड्डाणपूलची बंद करण्यात आली. उद्या प्रशासन का रेल्वे बंद करण्यात येईल का? कारण की उड्डाणपुलाचा धोका नागरिकांच्या वाहनांना आहे, नागरिकांना आहे, तर मग रेल्वेला होऊ शकते. मग हाही प्रश्न निर्माण होतो, तुम्ही रेल्वे पण बंद करणार का? याबाबत पालकमंत्रीने तातडीची बैठक घ्यावी, बैठक घेऊन या प्रकरणाचा निर्णय घ्यावा आणि जनहितार्थ हे सर्व प्रकरणं जाहीररित्या याचा खुलासा करावा अशी काँग्रेसची मागणी आहे.
हा केवळ amravati शहरातील एका उड्डाणपुलाचा प्रश्न नाही, तर प्रशासनाच्या नियोजन शून्यतेचे आणि जनतेप्रती असलेल्या उदासीनतेचे मूर्तिमंत उदाहरण आहे. राजकमल पुलाच्या कामाला मंजुरी नाही, निविदा नाही, तरीही हा पूल अचानक बंद करण्यात आलाय. यामुळे शहरातील वाहतूक व्यवस्था पूर्णपणे कोलमडून पडली आहे. सत्ताधारी पक्ष आणि पालकमंत्र्यांनी यावर तातडीने सार्वजनिक खुलासा करावा, अन्यथा राजापेठ पुलाप्रमाणेच या प्रश्नालाही न्यायालयाच्या दारापर्यंत जावे लागेल. जनतेच्या सोयीसाठी प्रशासन काम करत नसेल तर amravati शहर काँग्रेस जनआंदोलन करून जनतेला न्याय मिळवून देईल.